कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले, माझे कोकणमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज खेड नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं आपल्यासोबत आहेत महाविकास आघाडी आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या विशेष पाठिंब्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ सपनाताई ऋषिकेश कानडे. आज आपण या चर्चेमध्ये त्यांच्या फॅमिली बॅकग्राऊंड, त्यांचं एज्युकेशनल बॅकग्राऊंड आणि पुढील पाच वर्षाचं त्यांचं खेडवासियांसाठीचं विकासाचं धोरण याबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार सपनाताई, माझे कोकणमध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
सपनाताई, माझा पहिला प्रश्न तुम्हाला असेल की तुमचं एज्युकेशनल बॅकग्राऊंड, आता तुम्ही एक यशस्वी बिझनेस वुमन आहात, इतका छान सगळा बिझनेस तुमचा चालू आहे, मग तुमचं लग्नाआधीचं जीवन आणि नंतर इकडे खेडमध्ये आल्यानंतर खेडमधलं तुमचं हे सगळा जो प्रवास आहे तो आम्हाला थोडक्यात सांगाल.
नमस्कार, मी सपना ऋषिकेश कानडे, महाविकास आघाडीकडून नगराध्यक्ष उमेदवार ही निवडणूक लढवत आहे. माझं बालपण पुण्यामध्ये गेलेलं आहे. माझं शिक्षण आहे बी कॉम ग्रॅज्युएट. लहानपणापासून मी कॉन्व्हेंट स्टुडंट स्टुडंट असल्यामुळे मला कधी कुठल्या ह्याला प्रसंगाला सामोरे जावं लागलं नाही आणि स्टेज डेअरिंग लहानपणापासूनच येत गेलेली आहे. आणि शिक्षण घेता घेता जेव्हा मी ट्वेल्थला होते तेव्हा मी जयश्री क्लासेसमध्ये थोडंफार एक एक्सपिरियन्स मला यायला पाहिजे, थोडंफार स्टेज डेअरिंग यायला पाहिजे म्हणून मी थोडं तिथे एक ॲज अ रिसेप्शनलिस्ट म्हणून मी काम करत होते.
हम्म.
ते होता होता नंतर मग मी माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं. ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यानंतर मी टाटा मोटर्समध्ये कामाला होते. टाटा मोटर्समध्ये फायनान्स डिपार्टमेंटमध्ये मी काम करत होते. तिथे मी दोन वर्षाचा एक्सपिरियन्स घेतलेला आहे आणि तो एक्सपिरियन्स मला म्हणजे खूप छान होता की म्हणजे लोकांपर्यंत कसं, लोकांच्या समस्या काय आहेत, फायनान्समध्ये आपल्याला काय काय शिकता येईल, जेणेकरून म्हणजे मी पुढे जाऊन मला काय करायचं आहे, ॲज अ मला पुढे अजून भरपूर काय करायचं होतं.
हम्म.
ॲक्च्युली मी एम कॉम आहे, पण माझ्याकडे आता सर्टिफिकेट एम कॉमचं नसल्यामुळे मी इथे नगरपालिकेला मी बी कॉम ही सर्टिफिकेट दिलेलं आहे.
ओके,
कारण की अचानक मी उमेदवारी डिक्लेअर झाल्यामुळे मला तो वेळ मिळाला नाही, त्यामुळे मी आता फक्त बी कॉमच डिग्री दिलेली आहे माझी.
मिळाला नाही, बरोबर.
ॲक्च्युली मी एम कॉम आहे. आणि ते करत असताना म्हणजे खूप छान एक्सपिरियन्स मला मिळत गेले. लोकांबरोबर कसं वागायला पाहिजे, लो लोकांच्या समस्या काय आहेत फायनान्स डिपार्टमेंटमध्ये, ते मला म्हणजे खूप छान अनुभव आला आहे.
हम्म. बरोबर. हम्म.
आणि एक विशिष्ट म्हणजे गोष्ट मला सांगायची आहे ती म्हणजे मी लहानपणापासून म्हणजे जन्माला आले आणि सहा महिन्याची असल्यापासून मला एक छान बाळकडू असं मिळालं आहे, ते म्हणजे संत निरंकारी मिशन.
ओके, हां, ऐकलंय, हो.
तुम्ही नाव ऐकलंच असेल. संत निरंकारी मिशन हे एक आध्यात्मिक शाळा आहे जिथे संस्कार घडवले जातात, माणुसकीचा धर्म पाळला जातो, जिथे एक स्लोगन आहे मानवता हाच धर्म.
हम्म. घडवलं. हम्म.
म्हणजे तो खूप सुंदररित्या माझ्या जीवन घडवण्यात किंवा मला संस्कार तिथून मिळाले. पहिले संस्कार आपल्याला मिळतात आपल्या आई-वडिलांकडून. पहिले गुरु तर माझे नॅचरली माझे मम्मी-पप्पा आहेतच, पण त्याच्याबरोबर जे माझे महत्त्वाचं गुरु आहे ते निरंकारी मिशन. आता म्हणजे पहिले हरदेव सिंगजी महाराज होते, पण आता सुदी ती धोरा सुदीक्षा माताजी सांभाळत आहेत. त्यामुळे म्हणजे ते एक बॅकग्राऊंड असल्यामुळे मला खूप छान असं मार्गदर्शन मिळत गेलं, आध्यात्मिक मार्गदर्शन. त्यामुळे कधी मला कुठच्या लोकांबरोबर बोलताना मला कधी काही असं वाटलं नाही. प्रत्येक धर्म, प्रत्येक समुदायाची लोकं ही मला माझी आपली वाटतात.
हं. वाटतं. बरोबर आहे.
म्हणजे कधी असं वाटलं नाही की हा माणूस ह्या समाजाचा आहे किंवा तो त्या समाजाचा आहे, कधीच नाही. माणुसकी हाच धर्म मी नेहमी पाळत आलेली आहे लहानपणापासून.
बरोबर. आता तुम्ही कानडे बाजार म्हणून तुमचं जे बिझनेस आहे तो तुम्ही चालवताय आणि तिथे पण तुम्ही असता, तर तिथे पण आम्हाला हे बघायला मिळतं की तुमचा ते जे संत निरंकारी मिशनमधनं तुम्ही जे घेतलंय ते तुम्ही तिथे अ, वावरत असताना किंवा लोकांशी बोलत असताना ते तिथून पाहायला मिळतं. ॲक्च्युली मग पुढे आता तुमचं इतकं छान शिक्षण आहे, फॅमिली बॅकग्राऊंड इतकं छान आहे, मग इकडे लग्नानंतरचा इथला प्रवास कसा आहे?
अ, खूप छान. माझं लग्न अक सतरा नोव्हेंबर दोन हजार पाच साली झालेलं आहे आणि त्याच्यानंतर अ, लगेच काही मी बिझनेसमध्ये टर्नओव्हर नाही झाले आणि अ, इथे लग्न झाल्यावर सुद्धा माझ्या सासरच्यांनी पण मला खूप मदत केली, की मला भीती होती की मी मला सत्संगला जायला मिळेल की नाही मिळेल म्हणून. पण माझ्या सासरच्या लोकांचा म्हणजे मी खूप मनपूर्वक धन्यवाद मानते की मला त्यांनी खूप पाठिंबा दिला आणि मी सत्संग तेव्हा लग्न झाल्यापासून मी सत्संगला सत्संग करत होते. त्यामुळे खूप छान वाटलं मला. आणि नंतर ते करता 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 दोन मुलं आहेत मला, एक मुलगा आहे, एक मुलगी आहे. मुलगी पण आता सी एस एक्झिक्युटिव्ह करते आणि मुलगा इलेवन्थला आहे रोटरी स्कूलमध्ये, तो जे ई करतो आहे ॲडव्हान्स. आणि ते करता करता खूप छान. आणि आता बिझनेसमध्ये दोन हजार सोळामध्ये कानडे बाजार आम्ही डेव्हलप केलं.
हं.
पहिलं आमचं ऋषी किराणा म्हणून छोटं दुकान होतं, त्याच्यामध्ये मिस्टरांना मदत करत करत गेले, खूप छान वाटलं. नंतर बिझनेसची आवड निर्माण झाली. ॲक्च्युली मला पहिलं बिझनेस करायचा नव्हता, मला वर्क करायचं होतं, जॉब करायचा होता, कारण बिझनेस हा माइंड नव्हता. कारण माझे मम्मी पप्पा पप्पा माझे टाटा मोटर्समध्ये, भाऊ टाटा मोटर्समध्ये, मी स्वतः टाटा मोटर्समध्ये जॉब केल्यामुळे मला बिझनेस माइंडेड मी नव्हते.
हं.
पण मिस्टरांचं बघितलं, छान पाठिंबा होता आणि त्यांचं समाजकार्य बघताना मला म्हटलं ठीक आहे, तुम्ही समाजकार्य करा, राजकारण तुम्ही करा, बिझनेस मी करते म्हणून.
हं. बिझनेस.
आणि खूप छान वाटलं आम्हाला. आणि बिझनेस हळूहळू डेव्हलप करत गेले. डेव्हलप करता करता आज तो कानडे बाजार म्हणून डेव्हलप झालेला आहे. आणि मार्केटमध्ये तुम्हाला माहितीच आहे सगळ्यांना, कानडे बाजार हे खूप छान फेमस आहे.
हो, अगदीच. म्हणजे इतका छान सगळा प्रवास चालू आहे आणि मग राजकारणात येण्याची प्रेरणा अचानक कसं काय? म्हणजे राजकारणात येण्याचा विचार तुमचा नव्हता. तुम्ही अ, तुमच्या सरांना, मिस्टरांना सांगत होतात की अ, तुम्ही समाजकारण करा, राजकारण करा, मी बिझनेस बघते.
अजिबात नाही.
मग बिझनेस करता करता राजकारणात येण्याची प्रेरणा कशी काय?
आता मगाशी मी जसं सांगितलं की लहानपणापासून संत निरंकारी मिशनमध्ये जे बाळकडू पाजलं गेलेलं होतं सेवाभाव, ती सेवाभाव ही डोक्यात होतीच.
हं.
पण आजकाल जो समाजात चाललेला आहे समाजकारण, जे म्हणजे राजकारण चाललं आहे, ते बघताना कुठेतरी वाटलं की नाही, आणि छान संधी चालून आली तर म्हटलं जी मी सेवा करते आहे ते कुठेतरी जाऊन मला समाजसेवा अजून चांगली जर माझ्या परीने करायची असेल तर ती मला राजकारणातून करायला मिळेल.
हं. हं.
आणि तसं बघायला गेलं तर पहिलं इन्स्पिरेशन मला माझ्या मिस्टरांकडून मिळालं राजकारणाचं, कारण की गेली कित्येक वर्ष, आज तीस वर्ष झाली आहेत की ते राजकारणात आहेत.
बरोबर.
त्यामुळे आणि दोन हजार सोळामध्ये ते निवडणूक लढवत होते तेव्हा काही थोड्या मतांनी त्यांचा पराभव झाला.
हं.
म्हणून पहिलं इन्स्पिरेशन जर राजकारणाचं बोलायला गेला तर माझे मिस्टर आहेत, मिस्टर ऋषिकेश कानडे. ते सुद्धा आता माझ्याबरोबर प्रभाग क्रमांक आठमधून ते निवडणूक लढवत आहेत मशाल या चिन्हावर.
ओके. आता तुम्हाला नगराध्यक्षपदासाठी उमेदवार राहण्याची संधी मिळालेली आहे. तर खेडमध्ये वावरत असताना तुम्हाला नेमक्या काय समस्या जाणवतात? आता तुम्ही प्रचारासाठी फिरताय, अनेक लोकांना भेटताय, तर मग त्यांच्या तुम्हाला काय अपेक्षा दिसतायत की ते नगराध्यक्षपद, नगराध्यक्ष म्हणून तुमच्याकडे कुठल्या समस्या घेऊन येत आहेत?
आता छान प्रश्न विचारलात. ह्याचं उत्तर द्यायचं म्हणजे आज गेली कित्येक वर्ष रस्ता, पाणी, गटार ह्याच्यावरूनच निवडणुकी आहेत. पण ॲक्च्युली बघायला गेलं तर हे प्रशासनाचं काम आहे आणि ते गेले कित्येक वर्ष हे चालूच राहतं आणि ते प्रशासनाने कर केलंच पाहिजे. पण प्रशासनाकडून ते व्यवस्थितरित्या कसं करून घ्यायचं हे नगराध्यक्षाचं काम असतं. तर जनतेने जर मला नक्कीच निवडून दिलं तर हे चांगलं नगराध्यक्ष म्हणून मी लोकांना माझ्या परीने सगळ्यांना सांगते की उत्तमरित्या मी जे काय काम आहे ते व्यवस्थित करून देण्याचं हे मी करून देईन. आणि गेले कित्येक वर्ष हे रस्ते, पाणी, गटार हे आहेतच प्रश्न आपले, पण ह्याच्या पलीकडे जाऊन सुद्धा मटण मार्केट आहे, मच्छी मार्केट आहे.
हं.
आज कधी इलेक्शन आलं की प्रत्येक वेळी इलेक्शन आलं की हा मुद्दा नेहमी उचलला जातो की मटण मार्केट आम्ही हे करून देणार आहोत, बांधून देणार आहोत, मच्छी मार्केट बांधून देणार आहोत, पण अजून काय तो प्रॉब्लेम सॉर्ट आउट झालेला नाही आहे.
नाही.
तुम्ही पाहिलंच असेल, म्हणजे तुम्हाला जर माहिती नसेल तर तुम्ही व्हिडिओमार्फत तुम्ही दाखवू शकता लोकांना लाईव्हमध्ये की आपल्या इथे मटण मार्केटची अवस्था काय आहे ती.
बरोबर. हो, दरवर्षीच आहे ते.
तर राजकारण गेली पंधरा वर्ष तिथेच फिरत आहे, सॉर्ट आउट काही झालेलं नाही आहे. पण नक्कीच मी प्रयत्न करेन की लवकरात लवकर हा प्रश्न मी सॉर्ट आउट करेन. आणि अजून एक त्याच्या पलीकडे जाऊन सुद्धा अजून एक प्रश्न आहे, तो आहे डम्पिंग यार्डचा, कचऱ्याचा समस्या. तो कचऱ्याचा समस्या जी आहे ती पण इलेक्शन आलं कीच तो मुद्दा काढला जातो. तर माझं असं म्हणणं आहे की फक्त इलेक्शन पुरता तो विषय मर्यादित न ठेवता माणूस जेव्हा निवडणूक लढून निवडून येतो तेव्हा त्याने तो प्रश्न लगेच तो सॉर्ट आउट केला पाहिजे. पण मी आज तुमच्या माध्यमातून हेच सांगायलाच म्हणजे बोलते की मी जर नगराध्यक्ष म्हणून निवडून आले तर नक्कीच जेवढ्यात लवकर प्रयत्न करेन मी की जेवढ्यात लवकरात लवकर हा प्रॉब्लेम सगळे सॉर्ट आउट करता येतील तेवढ्या लवकरात लवकर मी करेन. आणि राहिला प्रश्न जो मच्छी मार्केटचा आपण म्हणतोय ना, ते काय झालं आहे मच्छी मार ॲक्च्युली मच्छीवाल्यांचा पण काही दोष नाही आहे त्याच्यात, कारण की त्यांना मच्छी मार्केट अवेलेबल नसल्यामुळे, जागा अवेलेबल नसल्यामुळे त्यांना रस्त्यावर बसायला लागतंय आणि तो जे बसतायत त्याचा त्रास ह्या जनतेला होतोय, कारण की दुर्गंधी आली, त्यामुळे मग लोक काय करतात, तुम्ही इथे का बसतात, म्हणजे वादविवाद होतात, ट्रॅफिकचे प्रॉब्लेम्स होतात, बरेचसे आपल्या खेडमध्ये बरेच प्रॉब्लेम्स आहेत, ते मला ते सॉर्ट आउट करायचे आहेत. पण ते कधी सॉर्ट आउट होतील जेव्हा आम्ही महाविकास आघाडीचे उमेदवार जास्तीत जास्त तुम्ही जनता आम्हाला जेव्हा निवडून द्याल तेव्हाच आम्ही हे प्रॉब्लेम सॉर्ट आउट, कारण की फक्त नगराध्यक्ष तेवढं काम करू शकत नाही. नगराध्यक्ष बरोबर माझ्याबरोबर जेवढे माझे सोबती आहेत, जेवढे उमेदवार आहेत ते सगळे माझ्याबरोबर तिथे पाहिजेत, कारण की एकटा नगराध्यक्ष काही करू शकत नाही, त्याच्यासाठी टीम वर्क लागतं.
टीम वर्क.
त्यामुळे टीम वर्क जेव्हा असेल तरच मी ते काम करू शकते. त्यामुळे मी लोकांकडे हेच बोलते की मला तुम्ही एक संधी द्या की एक वेगळा बदल जो आम्हाला निर्माण करायचा आहे खेडचा, जे आमचं धोरण आहे की खेड म्हणजे खेड शहर हे स्वच्छ खेड शहर आम्हाला बनवायचं आहे, ते आम्हाला कर हे करायचं आहे, मार्गी लावायचं आहे.
माझे कोकणच्या विशेष निवडणुकीची रणधुमाळी या सेगमेंटमध्ये वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त Maze Kokan.
Kokan वधूवर ॲपमध्ये चॅट करणे झाले अगदी मोफत. प्रोफाईल आवडले की लगेच हाय पाठवा आणि गप्पा सुरू करा, कारण इथे चॅट करणं आहे एकदम सोपं आणि सुरक्षित, जिथे प्रत्येक मेसेजमधून वाढते ओळख आणि विश्वास. आणि बोलाल तेव्हाच तर सापडेल तुमचा परफेक्ट जीवनसाथी. तर आजच kokan वधूवर ॲप डाउनलोड करा.
विश्रांतीनंतर माझे कोकणमध्ये पुन्हा एकदा स्वागत. आज आपल्यासोबत आहेत सपनाताई कानडे आणि आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत महाविकास आघाडी आणि महाविकास आघाडीचा जे खेडवासियांचं विकासाचं धोरण आहे त्याच्याबद्दल आज ते आपल्याला सविस्तर सांगत आहेत. सपनाताई, पुन्हा एकदा तुमचं माझे कोकणमध्ये स्वागत. आपण मगाशी बोलत होतो खेडवासियांच्या समस्या आणि त्या तुम्ही कशा सोडवणार. आता महाविकास आघाडी म्हणून तुम्ही महाविकास आघाडीकडून उमेदवारी तुम्हाला मिळाली आहे, नगराध्यक्षपदासाठी तुम्ही उमेदवार आहात. महाविकास आघाडीचं जे खेडवासियांसाठीचं विकास नीतीचं धोरण आहे ते कसं काय आहे?
आता सांगायला गेलं तर महाविकास आघाडीचे सगळेच नेते आपल्याबरोबर आहेत, पण उल्लेख करायचा म्हणजे महत्त्वाचा उल्लेख करायचा गेला तर सन्माननीय उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार जे आपले अर्थमंत्री आहेत ते आपल्याबरोबर आहेत आणि त्यांचा खास पाठिंबा आपल्याबरोबर असल्यामुळे मी खेडवासियांना हे सांगते की आपल्याला कुठलाही निधी कमी पडणार नाही.
हम्म.
त्यामुळे जे मगाशी मी जे बोलले की आपली मच्छी मार्केट, मटण मार्केट आणि जे रस्त्याची समस्या ज्या आहेत तिथे आपल्या खेड नगरपालिकेला कुठलाही निधी कमी पडणार नाही ह्याची ग्वाही मी देते. आणि तसंच महाविकास आघाडीचे आपले नेते आहेत, जसं मुख्य आशीर्वाद म्हणजे माननीय balasahe thackeray, ज्यांचं रक्त आज आमच्यामध्ये आहे, ज्यांच्यामुळे आज आम्ही निवडणूक लढवत आहोत, जी ताकद आम्हाला जी मिळालेली आहे आणि वे म्हणजे खास करून मला जे इन्स्पिरेशन एकदम म्हणजे वाघिणीसारखी जी आज मी भूमिका निभवते ती मला बाळासाहेबांमुळे मिळाली आहे.
हम्म.
आपले उद्धव बाळासाहेब ठाकरे, राजसाहेब ठाकरे तुम्हाला माहितीच असेल, माझे मिस्टर ऋषिकेश कानडे हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर अध्यक्ष, त्यांच्या अंगात कारण आम्हाला स्ट्रेट फॉरवर्ड बोलण्याची सवय ही ठाकरे घराण्यामुळेच मिळालेली आहे. म्हणजे एवढं मी कधी बोलत नव्हते, पण आज स्पष्ट वक्ती जी झाली आहे ती ठाकरे कुटुंबामुळे, त्यांचा आशीर्वाद आज आमच्याकडे आहे, त्यांचा आशीर्वाद असल्यामुळे आज आम्ही एवढं स्पष्ट बोलू शकतो. निर्ड निडर म्हणतो ना आपण, ज्याला आपण घाबरत नाही, कारण कुठलीही ताकद पुढे येऊ द्या, मी आज घाबरत नाही आहे, कारण की आज आशीर्वाद आहे तो बाळासाहेबांचा आहे.
हम्म.
त्यामुळे मला खूप छान वाटतंय आणि इतकं स्पोर्टली मला इलेक्शन म्हणजे कुठलीही भीती नाही आहे मला. इलेक्शन मी लढवते ना, मला काहीच वाटत नाही आहे, एकदम फ्रेंडली वाटतंय, छान वाटतंय, कूल वाटतंय, कारण की जनता माझ्याबरोबर आहे.
अगदीच.
आणि मी आज जे समाजकार्य करते आहे त्यामुळे आणि दुकानात जो बसण्याची सवय असल्यामुळे लोकांबरोबर जो बोलणं चालणं आहे त्यामुळे मला खूप छान वाटतं आहे आणि एकदम स्पोर्टली मी चालू आहे, माझं काम एकदम छान चालू आहे, स्लोली चालू आहे पण व्यवस्थित. माझ्या मते उद्याचा एक दिवस आहे, आपण छान करू असं वाटतं आणि जनता मला नक्कीच सहाय्य करेल.
हम्म.
महाविकास आघाडीचं विकासाचं धोरण याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता विकासाचं धोरण म्हणजे मी मेन म्हणजे आता मी खास करून सांगतेच, मला जो कॉन्फिडन्स आहे, जे आता मी लोकांबरोबर बोलते त्यामुळे जो कॉन्फिडन्स लेवल जो माझा वाढलेला आहे तो लोकांमुळे वाढलेला आहे.
हं.
त्यामुळे मी खेडवासियांचे खूप मनपूर्वक आभार मानते की त्यांनी जो कॉन्फिडन्स लेवल जो माझा हाय केलेला आहे, कारण की मी आधी येत नव्हते, कारण की माझी ताकद नव्हती, कारण मला फक्त कानडे बाजार सांभाळायचं तेवढं फक्त मला माहिती होतं. पण जे मला प्रोत्साहन दिलं लोकांकडून, जे जास्त प्रोत्साहन मोटिवेट करण्यात आलं मला, त्यामुळे माझी आता कॉन्फिडन्स लेवल जी इथे होती ती माझी ग्राफ पॉवर इथे झालेली आहे.
हं.
त्यामुळे मी पॉझिटिव्ह खूप झाली आहे आणि मला एनर्जी लेवलसुद्धा माझी खूप वाढलेली आहे. आणि आता राहिला प्रश्न जो मी काय करणार आहे, मला ninety nine point ninety nine percent आत एकदम कॉन्फिडन्स आहे की मी नगराध्यक्ष म्हणून निवडून येणारच आहे, कारण जनतेचा आशीर्वाद माझ्याबरोबर आहे.
हं.
आणि जी मगाशी जी मी सांगितली कामं जी आहेत ती नक्की मी सांगणारच आहे नगर अध्यक्ष म्हणजे जेव्हा मी येणार आहे परत इथे तुमच्या इथे interview ला, तेव्हा मी नक्कीच सांगणार आहे की मी काय करणार आहे ते.
हं. नक्कीच.
पण आता एक नक्कीच सांगते जनतेला की मला खूप विकास करायचा आहे, माझी स्वप्न खूप मोठी आहेत आणि जे डेव्हलपमेंट मला खेडचं करायचं आहे, ॲक्च्युली आपलं खेडचं नाव खूप म्हणजे भारतातच आहे, कारण आपली रोटरी स्कूलची मुलं आहेत, ज्ञानदीप स्कूलची मुलं आहेत, त्यांनी आपल्या खेडचं नाव भारतातच, महाराष्ट्रात नाही भारतात आपलं नाव वरती केलेलं आहे खेडचं.
हं. हो.
त्यामुळे कुठेतरी खेडचा विकास त्या लेवलपर्यंत मला घेऊन जायचं आहे, ते आपल्या खेडचं डेव्हलपमेंट मला त्या लेवलपर्यंत घेऊन जायचं आहे की महाराष्ट्रातच नाही तर आपलं नाव आपल्या इंडियामध्ये, भारतात आपलं खेडचं नाव वरती जायला पाहिजे त्या लेवलपर्यंत. ज्या मुलांनी आपलं नाव, जे स्टुडंट्स होते त्यांनी ninety nine hundred percent result घेऊन जे नाव आपलं खेडचं वरती केलेलं आहे, तसंच मला नगराध्यक्ष म्हणून आपल्या खेडचं नाव त्याच लेवलला घेऊन जायचं आहे.
हं. आता आपण एकदम अ, शेवटपर्यंत आलेलो आहे. थोड्याच दिवसात उद्या परवा निकाल लागेल आणि त्याच्यामधून कळेलच. पण तुम्ही आत्ता उमेदवार म्हणून काय सांगाल जनतेला? काय आव्हान कराल?
जनतेला फक्त एवढंच आवाहन करेन की निडर होऊन वोट करा, कोणालाही घाबरायची भीती नाही आहे. हां, कारण की तुमचे आशीर्वाद, मतरूपी आशीर्वाद आम्हाला महाविकास आघाडीला गरजेचे आहेत. कारण की आज भरपूर जे आज मी फिरते तेव्हा मला जे अनुभवलं आहे, मी लोक जे मला बोलतायत ते मी जे एक्सपिरियन्स घेतला आहे माझा तो खूप वाईट आहे. मला खूप वाईट वाटतं, पण काही गरज नाही आहे, लोकांनी काही घाबरायची गरज नाही आहे. निडर होऊन मतदान करा, जास्तीत जास्त मतदान करा, घराच्या बाहेर पडा आणि बिनधास्तपणे निवडणुकीचं वोटिंग करा आणि आम्हाला महाविकास आघाडीला तुमच्या भरघोस मताने विजयी करा आणि तुमचा आशीर्वाद हा महाविकास आघाडीबरोबर कायम असू द्या. धन्यवाद.
Thank you so much madam, तुम्ही आज इथे आलात. प्रचाराचा सगळा गोंधळ सांभाळून आज तुम्ही इथे अ, तुमची रणनीती काय आहे, विकास नीती काय आहे याच्याबद्दल सांगितलं. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.